महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एसटी बसमधून जलद पार्सल पाठवण्याची सेवा सुरू झाली आहे. गुणिना कमर्शियल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला या कामाचा ठेका मिळालाय. 26 जानेवारीला या कंपनीनं एसटी पार्सल सेवेचं काम हाती घेतलं. गेल्या 2 महिन्यात तब्बल 2 लाख पार्सल पोहोचवण्याचं काम यशस्वी केलंय, अशी माहिती कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी ईश्वरलाल चिंचाणी यांनी दिली.
एसटीच्या पार्सल सेवेचा ठेका मे गुणिना कमर्शियल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला मिळालाय. या कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी ईश्वरलाल चिंचाणी यांनी आज B News कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. B न्यूजचे संपादक चारुदत्त जोशी यांच्याशी चिंचाणी यांनी एसटी पार्सल सेवेबद्दल सविस्तर चर्चा केली. 26 जानेवारीपासून गुणिना कंपनीनं पार्सल सेवेचं काम हाती घेतलंय. छोटी टपालं पूर्वी चालक किंवा वाहक यांच्याकडे दिली जायची, तर इतर साहित्य एसटीच्या टपावर असलेल्या कॅरेजवर ठेवलं जायचं. काळानुरूप एसटीनं काही नवे बदल स्वीकारलेत. नवीन बांधणी होणाऱ्या एसटीवर आता कॅरेज बसवणं बंद करण्यात आलंय. त्याऐवजी खाजगी आराम बसप्रमाणे पाठीमागील आणि बाजूला डिकी तयार करण्यात आली आहे. या डिकीमध्ये पार्सलचं साहित्य ठेवलं जातं. एका एसटी बसमधून 500 किलो साहित्याची वाहतूक करण्याची परवानगी आहे. राज्यात एसटीच्या 18,500 गाड्या आहेत आणि 450 बस स्थानकं आहेत. खाजगी कुरिअर आणि पार्सल सेवेच्या तुलनेत एसटीचा पार्सल सेवेचा दर 50% कमी आहे. स्टेशनरी, फुलांचे डाग, खव्याचे डाग, प्रापंचिक साहित्य, ऑटोमोबाईल स्क्वेअर पार्ट्स, मेडिसिन, घरगुती खाद्यपदार्थ, करंजी, लाडू यासह सर्व प्रकारचं पार्सल पाठवण्याची सोय असल्याचं चिंचाणी यांनी सांगितलं.
गुणिना कमर्शियल या कंपनीला मागील 2 महिन्याच्या पूर्वी ST पार्सलचा संपूर्ण महाराष्ट्राचा ठेका मिळालेला आहे व मागील 2 महिन्यात आम्ही 2 लाख पार्सलचं वहन केलेलं आहे आणि तेही एकही कंप्लेंट न लागता तेवढं काम केलेलं आहे. आणि ह्या पार्सल सुविधेमध्ये आम्ही ऑनलाईन ट्रॅकिंग व ऑनलाईन बुकिंग याची पण सुविधा दिलेली आहे. प्रत्येक बुकिंगपासून तर डिलिव्हरीपर्यंत प्रत्येक पार्सलचं जे आहे ते SMSद्वारे कस्टमरला सगळं समजतं आणि एक खरोखरीच ह्या पार्सल सेवेमुळे क्रांती घडलेली आहे.
एसटी स्टँडमधील पार्सल ऑफिसमध्ये बुकिंग केल्यानंतर त्याबाबतचा संदेश संबंधिताच्या मोबाईलवर येतो. काही वेळात ते पार्सल संबंधित एसटीमधून पाठवलं जातं. एसटीतील वाहक हे पार्सल गुणिनाच्या कर्मचाऱ्यांकडे सुपूर्द करतो. त्या बदल्यात वाहकाला क्रू चार्जेसमधून मानधन दिलं जातं. संबंधिताला आपलं साहित्य एसटी स्टँडमधून घेऊन जावं लागतं. पार्सल आल्याचा संदेश संबंधिताच्या मोबाईलवर पाठवला जातो. त्याशिवाय ऑनलाईन ट्रॅकिंग सिस्टीम सुद्धा उपलब्ध आहे, असंही चिंचाणी यांनी सांगितलं. सध्या एसटी बस स्थानक ते दुसरं बस स्थानक अशी सेवा आहे. होम डिलिव्हरीसाठी अतिरिक्त चार्जेस घेऊन सेवा पुरवणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
खासगी कुरिअर सेवेच्या तुलनेत एसटीची पार्सल सेवा जलद असल्यानं या उपक्रमाला मोठा प्रतिसाद मिळतोय. गेल्या 2 महिन्यात तब्बल 2 लाख पार्सल पोहोचवल्याचं चिंचाणी यांनी सांगितलं. यावेळी रहीम सनदी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.